नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
प्रति पंढरपुरात भाविक श्रींच्या चरणी नतमस्तक. आषाढी एकादशी निमित्त शेगावच्या मंदिरात लाखो भाविक. शहरातील विठ्ठल मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. आषाढी एकादशीला उपवास महागला. फळे आणि फराळी पदार्थांचे दर कडाडले. अकोल्यातील शेकडो खेळाडूंचा सराव धोक्यात. वसंत देसाई स्टेडियमची दुरवस्था पाहावेना. कृषीतंत्र महाविद्यालयातील महिला विनयभंगाचे प्रकरण दाबले कोणी? कृषी विद्यापीठाने का केली नाही त्या प्राचार्यांवर कठोर कारवाई? अकोल्यात अनधिकृत ॲटोंचा सुळसुळाट, वाहतूक व्यवस्था कोलमडली. समाजविघातक ॲटो चालकांकडे RTO वाहतूक शाखेचे दुर्लक्ष. आता सविस्तर बातम्या. आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर आज विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथील संत गजानन महाराज समाधी मंदिर भाविकांच्या अलोट गर्दीने दुमदुमून गेले. महाराष्ट्रातून नव्हेच तर शेजारील मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातून लाखो भाविक महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात दाखल झाले होते, ज्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता. आज सकाळपासूनच आषाढी एकादशीनिमित्त संत गजानन महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भजन, कीर्तन आणि मंत्रोच्चाराने मंदिराचा परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. महाराजांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. तरीही त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही थकवा नसून केवळ भक्तीचा भाव स्पष्ट दिसत होता. लाखो भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता मंदिर प्रशासनाने अत्यंत चोख व्यवस्था केली होती. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिराचे दरवाजे रात्रभर दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले होते. यामुळे भाविकांना शांततेत आणि सोयीस्करपणे दर्शन घेता आले. दिवसभर शेगावात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. प्रत्येकजण महाराजांच्या दर्शनासाठी आतुर झालेला दिसत होता. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना कोणताही आजार किंवा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून संत गजानन महाराज संस्थानचे आरोग्याच्या सोयीसुविधांची विशेष काळजी घेतली होती. गर्दीच्या ठिकाणी संभाव्य आरोग्य समस्या लक्षात घेऊन फिरते रुग्णालय यासारखी आरोग्य व्यवस्था देखील उपलब्ध करून देण्यात आली होती. यामुळे भाविकांना तातडीने वैद्यकीय मदत मिळण्याची खात्री होती. आषाढी एकादशीच्या विशेष दिनी शेगाव नगरी खऱ्या अर्थाने एक मोठ्या भक्ती सोहळ्याची साक्षीदार ठरली, जिथे संत गजानन महाराजांवरील भक्तांची अतूट श्रद्धा आणि निष्ठा दिसून आली.
ज्याप्रमाणे पहिल्या पावसाची वाट पाहतो, त्याचप्रमाणे प्रत्येक वारकरी हा आषाढ महिन्यातील आषाढी एकादशीची आतुरतेने वाट पाहत असतो आणि तो दिवस आज उजाडलेला आहे. आणि त्या दिवसाची आज वारकऱ्यांनी यथोचित इथं दर्शन घेत आपली वारी पूर्ण केलेली तिथं पाहावयास मिळते.
आज आषाढीची एकादशी आणि त्या निमित्ताने विदर्भाची पंढरी म्हणून गणल्या जाणारी संतनगरी शेगावमध्ये आपण पाहू शकता की भक्तांचा जो जनसागर उसळलेला आहे, जणू प्रत्येक भक्त चातक पक्षाप्रमाणे महाराजांच्या दर्शनाकरता ओढलेला आहे, महाराजांच्या दर्शनाकरता येत आहे. आणि या जो जो भाविक, जो वारकरी पंढरपूरपर्यंत जाऊ शकत नाही, तो संत गजानन महाराजांच्या दर्शनाकरता शेगावी येतो आणि आपली वारी पूर्ण करत असतो.
आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीचा महत्त्वाचा सण असलेल्या आषाढी एकादशीचा उत्साह आज अकोला शहरातही शिगेला पोचला आहे. अकोल्यातील या विठ्ठल मंदिरात आज सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. शहरातील प्राचीन परंपरा जपत भक्तिमय वातावरणात विठ्ठल नामाचा गजर करत भाविकांनी विठ्ठलाचे दर्शन घेतले. शहराच्या मध्यभागी असलेले 321 वर्षापूर्वी स्थापन झालेले श्री विठ्ठल मंदिर हे अकोल्याच्या सांस्कृतिक व आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग बनले आहे. या मंदिरात गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची आज सांगता झाली. या सप्ताहादरम्यान ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या अभंगांनी परिसर दुमदुमून गेला होता. प्रवचन, कीर्तन, भजन आणि आरतीच्या कार्यक्रमाने मंदिराला भक्तिमय स्वरूप प्राप्त झाले होते.
मला आषाढी एकादशी येते ना 15 दिवस पहिले, ज्यावेळेस गजानन बाबाची पालखी इथून निघते ना, त्यावेळेस पासून मला एवढा उत्सव वाटते की आखाडी एकादशी येऊन राहिली. आणि या मंदिरात आलं की असं वाटतं की मन समाधान होते एकदम, म्हणजे असं वाटते की आपण काही स्वर्गात आलं सारखं वाटते. हो, खूप छान वाटते. आकाश एकादशी म्हणजे आठवतच नाही.
देवाचं वर्णन एवढं सुंदर आणि एवढं छान आहे की त्याच्या मूर्तीला बघूनच मनाला खूप आनंद होतो. जसा तो विटेवर उभा आहे, सगळ्या जगाला तो पाहतो आणि त्याची आम्ही भक्ती करतो आणि त्याच्यासाठीच आम्ही या भजन मंडळ, आमचं माऊली भजन मंडळ आहे, आम्ही भजनासाठी इथं आलेलो आहोत. रोज 7 दिवस आम्ही सेवा देत आहे इथं भजनाची आम्ही.
संसारी वेगवेगळे करी वेगळा उपाई पाहिजे सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची अनुना द्वारकेचा राणा पांडवा घरी चौदेई गाना तीर्थ कारण 18ही पुराण हरिसी गात मंथुनी नवनीता तैसे जे अनंता वाया व्यर्थ गता सांडी मार्ग. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, त्याची गणना कोण करी. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने पहाटेपासूनच विठ्ठल मंदिराचे द्वार भाविकांसाठी खुले करण्यात आले होते. दूरदूरहून आलेल्या भाविकांनी रांगा लावून विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. मंदिरातील वातावरण ज्ञानोबा माऊली तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल च्या गजराने भारले होते. उपस्थितांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते.
325 वर्ष झाले मंदिराला. सर्वात जुनं मंदिर आहे राजेश्वर मंदिराच्या नंतर. तर आजच्या हा उत्साह म्हणजे अकोल्याची दिवाळीच आहे असंच म्हणावं लागेल. पाऊले चालती पंढरीची वाट. आज आपल्या अकोल्याचे सर्व लोकांना, जुन्या शहरमध्ये म्हणजे आपलं विठ्ठल मंदिर सर्वात जुनं आहे, त्यांना सर्वांना निमंत्रण आहे विठ्ठलाच्या चरणी.
विठ्ठल मंदिरातर्फे केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक आणि आध्यात्मिक विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात. मंदिराच्या 321 वर्षाच्या इतिहासात अनेक संतांनी आणि महापुरुषांनी या स्थळाला भेट देऊन भक्तांना अमृतमय भक्तीचा लाभ दिला आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने अकोल्याची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक समृद्ध परंपरा पुन्हा एकदा दिसून आली.
आज हा जुन्या शहरातला खूप जुना मंदिर आहे विठ्ठल मंदिर. तिथे आल्यावर आनंद होतो.
पौराणिक कथेनुसार जो चातुर्मास सुरू होतो तो उद्यापासून सुरू होतो. आज देव निजस्थानी जातात, देव शयनी एकादशी म्हणतात. आज देव झोपल्यानंतर येणाऱ्या कार्तिक एकादशीलाच उठतात, म्हणजे देव उठाणी एकादशी. या चातुर्मासामध्ये जितकं तुम्ही कर्मकांड कराल, देवपूजा कराल, तेवढं तुम्हाला पुण्य लाभते त्याच्यापासून. ही आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीची सुरुवात, सणावारांची सुरुवात आजपासून सुरू झालं. आजपासून.
तुम्ही पंढरपूर वारीत
नाही, पंढरपूर वारीत गेलो नाही. लोक पंढरपूरला जाऊ शकत नाही. आता हे आपलं जवळजवळ 321 वर्ष पुरातन मंदिर आहे. आपण इथे राहतो, हे सोडून आपण पंढरपूरला जाणं योग्य नाही. एकादशीच्या दिवशी तसं जाऊन आलेलो. पण आजूबाजूच्या जे खेड्या आहेत, जवळजवळ 26-27 खेड्या आहेत, या खेड्यातले जे लोक पंढरपूरच्या वारीमध्ये जाऊ शकत नाहीत ते लोक इथे दर्शन घेतात. इवन अमरावती, वाशिम, बुलढाणा यातले लोक या पुरातन मंदिरामध्ये दर्शन घेतात.
आज आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर विठ्ठल भक्तांचा उत्साह शिगेला पोचला असताना दुसरीकडे मात्र उपवासासाठी लागणाऱ्या फळे आणि फराळी पदार्थांच्या वाढलेल्या दरांनी सामान्य नागरिकांचे बजेट बिघडले आहे. पावसामुळे फळांची आवक घटल्याने आणि एकादशीनिमित्त वाढलेल्या मागणीमुळे बाजारपेठेत या वस्तूंचे भाव गगनाला भिडले आहेत.
गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे बाजारात येणाऱ्या फळांच्या आवकेवर मोठा परिणाम झाला आहे. आवक कमी झाल्यामुळे सर्वच प्रकारच्या फळांचे दर वाढले आहेत. त्यातच आषाढी एकादशीनिमित्त उपवास करणाऱ्यांची संख्या मोठी असल्याने फळांना प्रचंड मागणी वाढली आहे. स्थानिक बाजारात केळी, सफरचंद, संत्री, मोसंबी, डाळिंब यासारख्या फळांचे दर 20 ते 30 टक्क्यांनी वाढले आहेत. केळी आज 40 ते 50 रुपये प्रति डझनने विकली जात होती, तर सफरचंदाने दर 150 ते 200 प्रति किलोपर्यंत पोहोचले आहेत. किरकोळ विक्रेत्याकडून तर याहूनही अधिक दराने विक्री होत असल्याने उपवास करणाऱ्या भाविकांना आर्थिक दुर्दंड सोसावा लागत आहे. जांभूळची देखील मागणी वाढली होती. 100 रुपये किलो जांभूळ आज विकला गेला. फळांप्रमाणेच उपवासाच्या फराळी पदार्थांनाही मोठी मागणी आहे. साबुदाणा, शेंगदाणे, बटाटा चिप्स, वरईचे तांदूळ, राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ यासारख्या वस्तूंना बाजारपेठेत मोठी मागणी आहे. किराणा दुकानांमध्ये आणि विशिष्ट फराळी पदार्थांच्या दुकानांमध्येही ही रेलचेल दिसून येत आहे. मागणी वाढल्याने या पदार्थांच्या दरातही किरकोळ वाढ झाली आहे. साबुदाणा, शेंगदाणे याचे दर प्रति किलो 5 ते 10 रुपयांनी वाढले आहेत. अकोला शहरातील खेळाडूंसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेल्या वसंत देसाई स्टेडियमची दुरावस्था चिंताजनक बनली आहे. लाखो रुपये खर्च करूनही या क्रीडांगणाची योग्य देखभाल केली जात नसल्याने खेळाडूंना सरावासाठी योग्य मैदान मिळत नाहीये. परिणामी त्यांचे सराव आणि खेळात अडथळे निर्माण होत आहेत. यामुळे खेळाडू वर्गात तीव्र नाराजी पसरली आहे. अनेक वर्षापासून वसंत देसाई स्टेडियम विविध समस्यांनी ग्रासले आहे. पावसाळ्यात मैदानांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचते आणि चिखल होतो. मैदानाची ड्रेनेज सिस्टम योग्य नसल्यामुळे ही समस्या वारंवार उद्भवते. यामुळे खेळाडूंना सरावासाठी मैदान उपलब्ध होत नाही. चिखलामुळे खेळाडूंना दुखापत होण्याची भीती असते, तर मैदानावर पाणी साचल्याने धावणे किंवा इतर खेळांचा सराव करणे जवळजवळ अशक्य होते. मैदानावर सकाळी फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना मोकाट श्वानांचा त्रास होतो, ज्यामुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. खेळाडूंनाही अनेकदा या समस्येचा सामना करावा लागतो. याशिवाय स्टेडियमच्या परिसरात अनधिकृत पार्किंग आणि अतिक्रमणाच्या समस्या आहेत. यामुळे खेळाडू आणि प्रशिक्षकांना मैदानापर्यंत पोहोचण्यात अडथळे येतात. यामुळे यांना व्यायामाच्या आणि क्रीडा सुविधांपासून वंचित राहावे लागते. खेळाडूंची गैरसोय होत असून त्यांच्या प्रगतीत अडथळे येत आहेत. शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन स्टेडियमच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी खेळाडूंनी केली आहे. अकोल्याच्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकण्यासाठी संधी मिळावी यासाठी चांगल्या क्रीडा सुविधांची नितांत गरज आहे, असे मत अनेक खेळाडूंनी व्यक्त केले आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठच्या वर्धा जिल्ह्यातील कृषी तंत्र विद्यालय सेलसुरा येथील माजी प्राचार्याने सहकारी महिला कर्मचाऱ्याने गेल्या वर्षी विनयभंग केला. त्या प्रकरणात चौकशी समितीचा अहवाल आला असून दोषी माजी प्राचार्याला वाचवण्यात येत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
वर्धा जिल्ह्यातील कृषी तंत्र महाविद्यालयातील माजी प्राचार्याने शासकीय कामासाठी घेतलेल्या खासगी गाडीत महिला कर्मचाऱ्याला त्रस्त केल्याचे, तिचा विनयभंग केल्याचे प्रकरण मार्च 2024 मध्ये पेपर आणताना झाल्याची माहिती आहे. या प्रकरणानंतर संबंधित महिला कर्मचाऱ्याने माजी प्राचार्याकडे तक्रार केली. या गंभीर प्रकाराची तक्रार चौकशी झाल्यानंतर संबंधित माजी प्राचार्य व विद्यमान सहाय्यक प्राध्यापक यांच्यावर कुठलीही कारवाई का झाली नाही, असा संतप्त प्रश्न विद्यापीठातील महिला कर्मचारी विचारत आहे. महिला कर्मचाऱ्यांचा विनयभंग केल्याचा गंभीर प्रकार मार्च 2024 मध्ये झाला. त्यानंतर तडकाफडकी या अधिकाऱ्यांची सेलसुरा येथून अकोल्यात बदली करण्यात आली. त्यानंतर गठीत विशाखा समितीने या विषयाचा सविस्तर अहवाल डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलसचिव आणि कुलगुरू यांना दिला. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर संबंधित माजी प्राचार्यांवर गुन्हा दाखल करत त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची गरज होती, पण तसे झाले नाही. विशाखा समितीचा अहवाल देऊन 4 महिने झाल्याची माहिती असून अद्याप त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. गेल्या काही महिन्यांपासून हा अहवाल का दाबण्यात आला? विशाखा समितीचा अहवाल आला असताना संबंधित महिला कर्मचाऱ्याला न्याय मिळण्याची गरज होती, पण तो न्याय तर दूरच, संबंधित माजी प्राचार्याची अकोल्यात बदली करत त्यांना वाचविण्याचा उद्योग वरिष्ठ स्तरावर झाल्याची माहिती आहे. हा माजी प्राचार्य आणि सहाय्यक प्राध्यापक कोण अशी विचारणा आता होत आहे. कोचिंग क्लासला जाणाऱ्या मुलींवर ओढावलेला प्रसंग पालकांसाठी चिंतेचा विषय ठरला आहे. असे असताना RTO आणि शहर वाहतूक शाखेच्या ढिसाळ कारभारावर पालकांनी प्रहार केला आहे. इतकेच नाही तर शहरातील अनधिकृत ऑटोमुळे शहरातील वाहतूक व्यवस्था ठप्प झाल्याचे चित्र आहे. अकोला शहरासह ग्रामीण भागातील वाहतूक व्यवस्था सध्या अनधिकृत ऑटो रिक्षाच्या वाढत्या संख्येमुळे पूर्णपणे कोलमडली आहे. बॅच बिल्ले नसलेल्या ऑटोवर कोणतीही कारवाई होत नसल्याने गुन्हेगारी वाढल्याचे चित्र असून भंगार ऑटोमुळे प्रदूषणातही भर पडत आहे. ऑटो चालकांची वाढलेली दादागिरी आणि गुंडगिरी यामुळे नागरिक त्रस्त झाले असून नुकताच एका युवतीवर गंभीर प्रसंग टळला तरी RTO आणि शहर वाहतूक शाखेचे ऑटोकडे दुर्लक्ष का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. ग्रामीण भागातून शहरात येणाऱ्या अनधिकृत ऑटोंनी शहराच्या वाहतूक व्यवस्थेवर ताण आणला आहे. शहरात धावणाऱ्या अनेक जुन्या आणि भंगार ऑटोमुळे वायू प्रदूषणात वाढ झाल्याची तक्रार नागरिक करत आहेत. सर्रास ऑटोवर धावलेले प्रेशर हॉर्न नागरिकांना बहिरे करत आहेत. या गंभीर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शहरात तातडीने ऑटो तपासणी मोहीम राबवण्याची गरज आहे. RTO आणि शहर वाहतूक शाखेने गांभीर्याने लक्ष देऊन महिलांची, युवतीची सुरक्षितता आणि शहराची वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी अकोल्यातील नागरिकांकडून होत आहे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. लोकशाही मूल्यांची विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ओळख करून देण्यासाठी आणि त्यांना भविष्यातील जागरूक मतदार बनवण्यासाठी भारत विद्यालयाने महत्त्वपूर्ण पाऊल टाकले. दरवर्षीप्रमाणे होणारी शालेय प्रतिनिधी निवडणूक यावर्षी पहिल्यांदाच EVM अर्थात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन प्रणालीचा वापर करत टॅब आणि मोबाईलच्या सहाय्याने पेपरलेस पद्धतीने यशस्वीरित्या पार पडली. या अनोख्या उपक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड कुतूहल आणि उत्साह पाहायला मिळाला. यावर्षीच्या निवडणुकीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे मतदान प्रक्रिया पूर्णपणे तंत्रज्ञान आधारित होती. मतदान अधिकाऱ्यांनी तीन मोबाईलवरून मतदारांना बॅलेट दिले, तर मतदारांनी म्हणजे विद्यार्थ्यांनी टॅबवर आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान केले. यामुळे विद्यार्थ्यांना EVM मशीनवर मतदान कसे केले जाते याचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला, जो त्यांच्या भावी आयुष्यात अत्यंत उपयुक्त ठरेल. एकूण चार महत्त्वाच्या पदांसाठी ही निवडणूक घेण्यात आली. शालेय प्रमुख, शालेय उपप्रमुख, खेळ प्रमुख, स्वच्छता प्रमुख असे चार पदे होती. प्रत्येक मतदाराला चार पदांसाठी स्वतंत्रपणे मतदान करता यावे म्हणून चार वेळेस बॅलेट देण्यात आले. दोन मतदान केंद्रांवर प्रत्यक्ष गुप्त मतदान पद्धतीने ही प्रक्रिया राबवण्यात आली. एकूण 120 विद्यार्थ्यांनी या निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावला. या संपूर्ण मतदान प्रक्रियेचे नियोजन आणि अंमलबजावणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा शाळेचे मुख्याध्यापक संजय घोगरे आणि निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपमुख्याध्यापक योगेश मल्लेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या यशस्वी उपक्रमासाठी झोनल ऑफिसर पद्मने मॅडम, काळपांडे सर, केंद्राध्यक्ष श्रीमती वंदना देशमुख मॅडम, अलका वानखडे, तंत्रज्ञही शिक्षक अमोल पटोकार, भारत विद्यालय निवडणूक विभाग प्रमुख दीपक सोलकर आणि इतर सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांना भावी आयुष्यात लोकशाही पद्धतीने निवडणुका कशा होतात आणि येणारा काळ तंत्रज्ञान आधारित पेपरलेस मतदानाचा कसा असेल याची जाणीव करून देण्यासाठी भारत विद्यालयाने उचललेले हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद आहे.
एका बाजूला तरुण पिढी विविध क्षेत्रांमध्ये प्रगती करत असताना दुसरीकडे काही तरुण गुन्हेगारीच्या विळख्यात सापडत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर येत आहे. वाशिम स्थानिक गुन्हे शाखेने नुकत्याच अटक केलेल्या दोन अट्टल दुचाकी चोरांपैकी दोघेही 25 वर्षाखालील तरुण आहेत. वाशिम स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईत दोन चोरट्यांना अटक केली आहे. योगेश गिरी वय 24, राहणार लाखाडा वाशिम आणि विष्णुदास झाटे वय 25, राहणार पिंपळगाव, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम अशी त्यांची नावे असून त्यांच्याकडून 7 चोरीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. या घटनेमुळे समाजात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नसल्याने येणारी बेरोजगारी, झटपट पैसा कमवण्याचा मोह किंवा वाईट संगतीमुळे हे तरुण गुन्हेगारीकडे वळत आहेत का, हा प्रश्न आता विचारला जात आहे. अटक केलेल्या तरुणांनी वाशिम आणि इतर ठिकाणाहून दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या दोन्ही तरुणांना अटक करून पुढील तपास सुरू केला आहे. पोलीस सध्या या चोरट्यांच्या नेटवर्कचा अधिक तपास करत आहेत आणि त्यांना इतर जिल्ह्यातील दुचाकी चोरीच्या घटनांशी जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. अकोला पोलीस दलानेही वाशिम पोलिसांशी समन्वय साधून या चोरट्यांकडून अकोला जिल्ह्यातील चोरीच्या घटनांचा उलगडा होतो का हे तपासणे गरजेचे आहे. आंतरजिल्हा गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस दलांमधील समन्वय महत्त्वाचा ठरतो, हे या घटनेने अधोरेखित केले आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आषाढी एकादशीच्या पावन पर्वाचे औचित्य साधून स्थानिक RDG public स्कूलच्या पूर्व प्राथमिक वर्गातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीच्या निमित्त शाळेत विठ्ठल रुक्माई आणि वारकऱ्यांची वेशभूषा धारण करून भक्तिमय दिंडी सोहळा आयोजित केला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या गजराने संपूर्ण शाळा परिसर भक्तिमय होऊन चिमुकल्यांनी सर्वांची मने जिंकली. महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीला विठ्ठलाची विशेष पूजा केली जाते आणि हा दिवस वारकरी संप्रदायांचा सर्वात मोठा उत्सव मानला जातो. वैष्णवांसाठी अत्यंत पवित्र असलेल्या या दिवशी लाखो वारकरी पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. याच परंपरेचे महत्त्व चिमुकल्यांना समजावून देण्यासाठी RDG public स्कूलने हा सुंदर उपक्रम राबवला.
शाळेच्या संचालिकांच्या आशीर्वादाने आयोजित या दिंडी सोहळ्याची सुरुवात अत्यंत भक्तिमय वातावरणात झाली. सर्वप्रथम शाळेचे प्राचार्य CP Kuriyachan आणि उपप्राचार्य श्वेता चोमवाल यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पाय धुवून आरती करून विधिवत पूजन करण्यात आले. यानंतर पूर्व प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनात टाळ आणि मृदुंगाच्या गजरात तसेच विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या जयघोषाने चिमुकल्यांनी दिंडी काढली. या दिंडीमध्ये पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान केलेले चिमुकले विद्यार्थी अत्यंत सुंदर दिसत होते. जणू काही पंढरपूरची वारीच शाळेत अवतरली होती. कार्यक्रमाच्या वेळी सिनियर KGच्या विद्यार्थ्यांनी सुंदर लेझिम नृत्य सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले, तर इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांनी भक्तिगीते सादर केली. तसेच आषाढी एकादशीच्या महत्त्वावर आधारित आपले विचार व्यक्त केले. या संपूर्ण कार्यक्रमात जय हरी विठ्ठलच्या जयघोषाने वातावरण गुंजायमान झाले होते. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने दिंडीमध्ये सहभागी होऊन विठ्ठल रुक्मिणीचे आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमामुळे चिमुकल्यांमध्ये सांस्कृतिक आणि धार्मिक मूल्यांची रुजवात करण्यास मदत झाली. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
प्रति पंढरपुरात भाविक श्रींच्या चरणी नतमस्तक. आषाढी एकादशी निमित्त शेगावच्या मंदिरात लाखो भाविक. शहरातील विठ्ठल मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. आषाढी एकादशीला उपवास महागला. फळे आणि फराळी पदार्थांचे दर कडाडले. अकोल्यातील शेकडो खेळाडूंचा सराव धोक्यात. वसंत देसाई स्टेडियमची दुरवस्था पाहावेना. कृषीतंत्र महाविद्यालयातील महिला विनयभंगाचे प्रकरण दाबले कोणी? कृषी विद्यापीठाने का केली नाही त्या प्राचार्यांवर कठोर कारवाई? अकोल्यात अनधिकृत ॲटोंचा सुळसुळाट, वाहतूक व्यवस्था कोलमली. समाजविघातक ॲटो चालकांकडे RTO वाहतूक शाखेचे दुर्लक्ष. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,31,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.